ऑफिसमधून घरी आल्या आल्या अहोंना खूप भूक लागली होती, कारण दुपारचा जो डबा होता तो मित्राबरोबर शेअरिंगमध्ये खाल्ला होता. तर आता ह्या गडबडीमध्ये काय बनवायचा विचार करत होते. रिसेंटली मी सोया चंक्स आणले होते. तर सोया चंक्सना नेहमीच आणताना पॅकेटमधले आणा, लूज मधले आणू नका, त्याला खूप उग्र वास येतो. तर ह्या सोया चंक्सचे बनवण्यासाठी मी याच्यासाठी काय काय घेतलं आहे, तर जे सोया चंक्स आहेत ते पहिल्यांदा ना गरम पाण्यामध्ये 5-7 मिनटं डीप करून ठेवा. तसंच त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घाला पाण्यामध्ये आणि त्याच्यानंतर ते व्यवस्थित पिळून घ्या. त्याचा फेस पूर्ण जेवढा जाता येईल तेवढा घालवा, त्याच्यामुळे त्याचा वास निघून जाईल. आणि त्यानंतर त्याला स्मॅश केलं आणि त्याच्यामध्ये कांदा, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो, चाट मसाला, थोडंसं तिखट वगैरे सगळं काही घातलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यावरून कोटिंग करण्यासाठी म्हणून मी तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स केला होता आणि त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो वगैरे त्याच्याही ते टाकलं होतं आणि व्यवस्थित डीप फ्राय करून घेतलं. आणि आता हे मस्तपैकी कुरकुरीत माझे सोया चंक्स तयार आहेत. चलो.